खूप आभार मानतो आणि वाढदिवसानिमित्त सकाळपासूनच या कोपरगावच्या जनतेचं प्रेम माझ्यावर उफाळून येत आहे आणि त्यांनी असंख्य शुभेच्छा या दिलेल्या आहेत. आपल्या माध्यमातून मी खरोखर त्या जनतेला सुद्धा खूप खूप शुभेच्छा देतो आणि आज वाढदिवसाचं निमित्त साधून मी आज एक घोषणा करतोय. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा मी या ठिकाणी रात्री माननीय राजसाहेब ठाकरे आणि आमच्या पक्षाचे सचिव माननीय सचिनजी मोरे असतील, अनिलजी शिदोरे असतील, आमचे उपाध्यक्ष जयप्रकाशजी बाविस्कर असतील, यांना सर्वांना मी माझ्या पदाचा आणि माझ्या सदस्यत्व पदाचा राजीनामा त्या ठिकाणी पाठवलेला आहे. आज मी जवळपास 1988 ते 2025 पर्यंत माननीय ठाकरे घराण्याशीच एकनिष्ठ राहून त्यांचं कायम मी काम केलेलं आहे. कुठेही प्रलोभनाला मी कुठेही बळी पडलो नाही. आज मी अक्षरशः वरती फोन लावित होतो की 17 तारीख शेवटची आहे, आपण पक्षाचे एबी फॉर्म ज्या कार्यकर्त्यांनी मेहनतीने हा पक्ष उभा केलेला आहे त्यांच्यासाठी तरी आपण एबी फॉर्म या ठिकाणी पाठवावे, पण मला वरतून प्रतिसाद मिळाला नाही. आज माझे जे कार्यकर्ते होते त्यांनी अक्षरशः त्यांचे सूचक अनुमोदकाचे पैसे भरून आणि स्वतःचं डिपॉझिट भरून त्यांनी या ठिकाणी तो उभं राहण्यासाठी पक्षाच्या चिन्हावरचा खटाटोप चालवला होता. पण आज या मुलांना मी काय जबाब देऊ की पक्षाचे एबी फॉर्म का आले नाही? कारण ह्या एबी फॉर्म आल्या नामुळं संपूर्ण महाराष्ट्रात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जे कार्यकर्ते आहेत त्यांची कुचंबना झाल्यासारखं मला वाटतंय आणि कुठंतरी मी याची जबाबदारी घेऊन आज या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा या ठिकाणी राजीनामा सादर करतो आहे. मी 1988 ते 2025 या काळात आमचे प्रथम 88ला मी बाल शिवसेनेची स्थापना केली. माननीय संपर्क प्रमुख त्यावेळेचे साबीरभाई शेख यांच्या विचाराने मी प्रेरित होऊन बाल शिवसेनेची आम्ही शिवाजी रोडला स्थापना केली. ती महाराष्ट्रातली पहिली बाल शिवसेना होती आणि त्यानंतर मी या कामाला सुरुवात केली आणि ठाकरेंचं काम आजपर्यंत आपल्या साक्षीने मी केलं आणि आपण सुद्धा ते जनतेपर्यंत पोहोचवलं. आज विद्यार्थी सेना असो किंवा महाराष्ट्र नवनिर्माण सेना असो, त्यावेळेसपासून मी माननीय राज साहेबांबरोबर आहेत. एमएसईबीचं आंदोलन आहे आपण बघितलं, त्यावेळेस मी सुद्धा 8-10 दिवस जेलची वारी करून आलो, पण कुठेही असा शाबासकीची थाप आम्हाला आमच्या पाठीवर आमच्या साहेबांकडून मिळाली नाही.
मी आज आपल्या माध्यमातून एकच आव्हान करू शकतो की साहेब, कृपया या महाराष्ट्राच्या तरुणांचं भवितव्य आपण कुठंतरी अंधारमय करू नका. आज आपल्यावर मुंबई, पुणा आणि नाशिकपेक्षा ग्रामीण भागातल्या महाराष्ट्राचा जास्त विश्वास आहे. आपण जर ते कधी ग्रामीण भागात एबी फॉर्म दिले असते तर पक्षाच्या चिन्हावर हेच कार्यकर्ते निवडून आपली ताकद, पक्षाची आणि आपली ताकद त्या ठिकाणी वाढवली असती. म्हणून आज या नैतिकतेची जबाबदारी घेऊन मी माझा राजीनामा या ठिकाणी सादर करतो. आणि माझ्याच बरोबर दिव्यांग सेनेचे जिल्हाध्यक्ष योगेशजी गंगवाल यांनी सुद्धा, मी त्यांना ज्यावेळी ही पार्श्वभूमी सांगितली तर त्यावेळेस त्यांनी सुद्धा त्यांची तयारी अवघ्या 4 ते 5 मिनिटात मला त्यांनी दाखवली आणि खरोखर नैतिकतेची जबाबदारी म्हणून आज त्यांनी त्यांच्या दिव्यांग सेनेच्या जिल्हा प्रमुख पदाचा आणि त्यांच्या सदस्यत्वाचा राजीनामा या ठिकाणी आम्ही पाठवलेला आहे.
पुढची काय तुमची भूमिका असणार आहे?
आता पुढची भूमिका स्पष्ट करण्यासाठी मी आपणाकडून जवळपास 2 दिवसाचा वेळ घेतो. मी आता या अहिंसा स्तंभावर उभा आहे आणि चारही बाजूनी माझ्या रस्ते आहेत. समजा एक रस्ता हा जर सरळ बघितला आपण तर तो शिर्डी मार्गे प्रवरापर्यंत जातो. दुसरा रस्ता जर सरळ आपण बघितला तर तो आताचे जे उमेदवार आहे राजेंद्र झावरे यांची पतसंस्था त्याच्यावर आहे. त्याच्या पुढं काकांची समता पतसंस्था त्याच्यावर आहे. त्याच्या पुढं गोदावरी दूध संघ त्याच्यावर आहे आणि त्याच्या पुढं काळे कोले कारखाना आहे. आणि ह्या बाजूनी जर आपण निघालो तर इकडं गौतम आणि कोळपेवाडी सुद्धा आहे. आणि जर कधी खाली निघालो तर तो दत्ताच्या पाराकडे जाणारा रस्ता आहे. म्हणून आपण या 4 रस्त्यापैकी मी सर्व माझ्या मित्रांना विचारणार, आपण या ठिकाणी शांत बसायचं की कोणाचा झेंडा हातात घ्यायचा, हे माझ्या घरच्यांशी आणि माझ्या मित्रांशी सर्वांशी चर्चा करून मी लवकरच याचा निर्णय आपणाला कळवेन.